नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. माजी आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांचा वाढदिवस खानापुरात विविध उपक्रमांनी साजरा. नगरपंचायतीच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना वाटप करण्यात आले आरोग्य कीट. खानापूर तालुक्याच्या माजी आमदार व डॉक्टर अंजलीताई फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर अंजलीताई हेमंत निंबाळकर यांचा आज बावीस ऑगस्ट रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्ताने खानापूर येथील शासकीय रुग्णालयात फळे वाटप, त्याचप्रमाणे नगरपंचायतीच्या स्वच्छता कामगारांना कीट वाटप, आरोग्य किटचे वाटप करण्यात आले व त्याचप्रमाणे याच ठिकाणी डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांचा जन्मदिन केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महादेव कोळी, मा मधु कवळेकर, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर गाडी, नगरसेवक तोहित चांदकनावर, गुड्डू टेकडी, यशवंत बिर्जे, ईश्वर बोबाटे, राजू पाटील, संतोष हंजी, विनायक मुदगेकर, जॉकी फर्नांडिस, सुरेश जाधव यासह चंबान्ना ओसमनी पटेल आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या कार्याविषयी बोलताना खानापूर तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष व काँग्रेसचे माजी अध्यक्ष ईश्वर घाडी म्हणाले,
नमस्कार. आज खानापूर तालुक्याच्या माजी आमदार आणि कार्यसम्राज्ञी डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं सर्व खानापूर तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, महिला, युवक व युवती कार्यकर्ते आपण जमलेलो आहोत आणि फार अति उत्साह आहे. श्रावण महिन्याचा असल्या कारणाने या पवित्र अशा मासामध्ये आमच्या हिंदू आणि भारतीय संस्कृतीमध्ये डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांचा जन्म झाला आणि गेल्या तेरा वर्षापासून डॉक्टर अंजलीताई निंबाळकरने ज्या आमदारकीच्या काळामध्ये जे काम केलं ते अविस्मरणीय आहे आणि जिथं जिथं त्याने आज नऊशे कोटीचा विकास केला गेलं आणि कर्नाटक राज्यामध्ये एक हिरिय आणि गौरवान्वित डॉक्टर अंजलीताई निंबाळकर आमदारकीच्या काळामध्ये त्यांचं नाव असं कोरलेलं गेलेलं आहे. एवढंच नव्हे तर आमच्या काँग्रेस पक्षाचे, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या नजरेमध्ये राहून त्यांनी काम केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा आम्हाला सगळ्या खानापूर तालुक्यामध्ये झालेला आहे. बंधूंनो, आज आम्हाला अभिमान आहे की आज उपस्थित कार्यकर्ते जर पाहिलं तर ताईंच्या पोटी, प्रेमापोटी किती इथं उत्साह आहे आणि म्हणूनच त्यांच्या कार्याची ओळख पुन्हा पुन्हा जनतेला व्हावी आणि एखाद्या माणसाचा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती समाजाला दिसावी आणि आदर्श आम्ही तुम्ही आम्ही सर्वांनी घ्यायला पाहिजे. अत्यंत तळमळीच्या एक व्हिजनरी लीडर आणि पोल्युटेड पॉलिटिक्सच्या विरोध आणि खानापूर तालुक्यामध्ये स्पष्टपणे बोलणारे एक राजकीय नेत्या म्हणून त्यांची आज ख्याती आहे.
कर्नाटक सरकारमध्ये ज्यावेळेला आमदार असताना विधानसभेमध्ये एक मराठी भाषिक मर्दाने एक वाघीणसारखं त्यांनी काम केलेलं आहे. असे कितीतरी त्यांची कामं सांगता येईल. म्हणून त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आपण सालाबादप्रमाणे सरकारी दवाखान्यामध्ये फळं वाटप, त्याचबरोबर म्युनिसिपालिटीच्या सगळ्या कामगारांना हे किट आणि केक कापून आज आम्ही सगळ्या म्युनिसिपालिटीच्या कामगारांना आम्ही गोड जेवण देऊ केलेलं आहे. आणि ह्याचा उद्देश एकच की ताईंचं काम हे खानापूर तालुक्यातल्या दोनशे छप्पन गावामध्ये आज गेलेलं आहे. आणि ताई ज्या वेळेला आमदार होत्या आणि आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर प्रत्येक तालुक्यातल्या लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत तालु एक उणीव भासत आहे. आणि जी उणीव आहे ते आम्ही राज्यामध्ये जरी आमचं सरकार जरी असलं तरी आम्ही तालुक्यामध्ये विरोधक पक्ष आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याने पेटून उठायला पाहिजे, तळागाळातील जनतेची कामं करायला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून पुन्हा काँग्रेसला जे काय वैभव पुन्हा प्राप्त करून देऊया आणि या काँग्रेस पक्षाची शान आणि मान संपूर्ण आमच्या कर्नाटक राज्यामध्ये करूया.
डॉक्टर सौभाग्यवती अंजलीताई निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. खरं म्हणजे खानापूर तालुक्याच्या राजकीय इतिहासामध्ये एक महिला किती कर्तबगार असू शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे डॉक्टर सौभाग्यवती अंजलीताई निंबाळकर. इतिहास घडवला की प्रत्येक स्त्रीला त्याचा स्वाभिमान वाटेल, कारण त्यांनी विकासात्मक दृष्टी आणि सुविद्य अशा ताई या तालुक्याला मिळालेल्या आहेत. खरं म्हणजे आज तालुक्याचं भाग्य आहे की ताईंच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास साधत असताना आम्हाला सगळ्यांना कार्यतत्पर करण्यासाठी ताईंचं मार्गदर्शन हे गरजेचं आहे. अशा दृष्टीतनं आम्ही सर्व तालुक्यामधली जनता अपेक्षित आहोत. खरं इथं काँग्रेसचं सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून खेडोपाड्यामधले रस्ते, खेडोपाड्यामधल्या गोरगरिबांची कामं करण्यासाठी ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे कार्यरत राहून आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाला संजीवनीचं काम करूया.
तालुक्यामध्ये शिक्षणापासून आपल्या युवा वर्गांना नोकरीपर्यंत इथपर्यंत त्यांनी इथून सुरुवात झाली होती. शिक्षणाकडं त्यांनी जास्त लक्ष दिलं होतं आणि शिक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक सरकारी शाळा किंवा या प्रायव्हेट शाळेमध्ये त्यांनी फर्स्ट बॅग वितरण केले. त्याचबरोबर पाठ्य आणि पुस्तक वितरण झालं. तसेच येण्याजाण्यासाठी कुठं शा बसेसची व्यवस्था नसेल त्या ठिकाणी डेपो डेपो मॅनेजरला सांगून बसची व्यवस्था करून दिली. अशा प्रकारे या खानापूर तालुक्यामध्ये त्यांनी दोन हजार बारा तेरापासून ते आजपर्यंत सतत खानापूर तालुक्याची सेवा करत आहेत. त्याचबरोबर आमदार झाल्यानंतर खानापूर तालुक्यामध्ये बरेच असे कितीतरी आजपर्यंत तालुक्यामध्ये कधी कामं झाली नव्हती अशा अ- अशी त्यांनी कामं करून दाखवलेली आहेत. आज अंजलीताई निंबाळकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ತಾಯಿ ಅಂಜಲಿ ತಾಯಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ. ಆದ್ರೆ ತಾಯಿ ಹದಿಮೂರು ವರ್ಷದ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಹೋರಾಟ ಮಾಡಿ, ಒಂದು ಎಲ್ಲ ಮಾ ಎಲ್ಲ ಇದರಿಂದ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಒಕ್ಕಟ್ಟು ಮಾಡಿ, ಎಲ್ಲರ ಮನಸ್ಸನ್ನು ಗೆದ್ದುಕೊಂಡು ಕೆ- ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದರು. ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ಹದಿನೆಂಟರಲ್ಲಿ ತಾವು ಎಮ್ ಎಲ್ ಎಗೆ ಆಯ್ಕೆ ಆದ ಬಳಿಕ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಲ್ಲಿ ಸಾಧನೆ ಮಾಡಿದರು. ಯಾರು ಮರೆಯುವಂಥದ್ದು ಸಾಧನೆಗಳಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾ ಇನ್ನೂವರೆಗೆ ಯಾವ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಇಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡಿಲ್ಲ. ನೋಡುವಂಥ ನಮ್ಮ ತಾಲೂಕದ ಒಂದು ಸುಂದರತವನ್ನು ಬೆಳೆಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಂದು ಈಗಾಗಲೇ ಹೇಳಿದರು, ದವಾಖಾನೆ ಮತ್ತು ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್, ಒಂದು ಒಂದು ಎಕ್ಸಾಮ್ ಆಫೀಸು, ಯಾವ ನೋಡಿದಂಥ ಗುಡಿಸಿನಲ್ಲಿ ಇದ್ದು ಎಂತ ನೋಡಿದಂಥ ಒಂದು ಸಾಧಾರಣ ಒಂದು ಖಾನಾಪುರದಲ್ಲಿ ಶೋಭೆ ತರುವಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೆ ಆಯುಷ್ಯವನ್ನು ನೂರು ವರ್ಷ ಒಂದು ಬಾಳಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿ, ನಮ್ಮ ತಾಯಿಯವರಿಗೆ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಾನು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ತೇನೆ.
स्वातंत्र्याचा ऑगस्ट महिना म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळ मिळवून दिलेला महिना. ह्या महिन्यामध्ये बावीस तारखेला आमच्या डॉक्टर अंजलीताई निंबाळकरचा वाढदिवस म्हणजे खरोखर भाग्याचा दिवस हा. आणि डॉक्टर अंजलीताई निंबाळकरने जे काम केले खानापूर तालुक्यामध्ये, हे जवळजवळ साठ सत्तर वर्षाच्या पूर्वी असं कोणी काम केलेलं नसून आणि हे काम करतसुद्धा आहेत आजपर्यंत. एम एल ए नसल्या तरी त्यांनी अगदी उत्तम प्रकारे काम चालू केलं आहे जनतेचं. आणि त्यांना हे कार्य करत असताना आजच्या वाढदिवसानिमित्त आमच्या ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं तुम्ही सर्वांनी त्यांचा वाढदिवस आयोजला आयोजलेला आहे. तरी त्यांना देव चांगली बुद्धी देवो, आयुष्य आरोग्य देवो, हीच प्रार्थना करून आजचा वाढदिवस आम्ही साजरा केलो. जय हिंद.
ನಾವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ನಾಯಕಿ, ಜನನಾಯಕಿ ಯಾದಂತಹ, ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ನಾಯಕಿಯಾದಂತಹ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ತಾಯಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸಲು ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಮೊದಲನೆಯದಾಗಿ ನಾನು ಎಲ್ಲ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಜನತೆಯ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ತಾಯಿಯಾದಂತಹ, ನಮ್ಮ ನಾಯಕಿಯಾದಂತಹ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ತಾಯಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತೇನೆ. ಈ ಒಂದು ಸಮಯದಲ್ಲಿ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಒಂದು ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ಒಂದು ಶುಭ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡಬೇಕಂತಂದ್ರೆ, ತಾಯಿಯವರು ಎಂ ಎಲ್ ಎ ಆಗಿದ್ದಾಗ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಮಾಡಿದಂತಹ ಅವರು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೆಲಸವನ್ನು ನಾನು ಈ ಒಂದು ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ನೆನೆಯುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ತಾಯಿಯವರು ಯಾವುದೇ ಜಾತಿ, ಧರ್ಮ, ಭಾಷೆ ಯಾವುದಕ್ಕೂ ಕೂಡ ಒಂದು ಇದನ್ನು ಮಾಡದೆ ಎಲ್ಲರನ್ನು ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಶಿಕ್ಷಣಕ್ಕಾಗಿ, ಆರೋಗ್ಯಕ್ಕಾಗಿ, ರೈತರ ಒಂದು ಏಳಿಗೆಗಾಗಿ ಅವರು ದುಡಿದಿದ್ದಾರೆ. ಮಾಡಿದಂತ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಇದನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಒಂದು.
ನೆನಪಿಗೆ ತೆಗೆದು ಬರ್ತಾ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಾನು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯ ತಿಳಿಸುತ್ತಾ.
म्हणजे त्यांना उत्सुकतेचं एक ताईचं कुठलं पण कार्यक्रम म्हणजे फार उत्सुकता होतात आणि ताईमुळं आज आम्ही सगळ्या बा लेडीज बाहेर आहोत. कधी आमदार म्हणजे कितीतरी होऊन गेले, आम्ही लेडीज कधी पण बाहेर नव्हतो. आज डॉक्टर अंजली ताईमुळं आम्ही आज बाहेर आहे. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत आज ताईचा नाव लहान मुलापर्यंत ते म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत ताईचं नाव उज्ज्वल आहे आणि असंच राहणार हेच देऊन मी वाढदिवसाच्या शुभेच्छा.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ನೆಚ್ಚಿನ ನಾಯಕಿ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ತಾಯಿ ಹೇಮಂತ್ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತವಾಗಿ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರೇ, ಖಾನಾಪುರ ತಾಯಿಯವರ ಅಭಿಮಾನಿ ಬಳಗದವರೇ, ಎಲ್ಲ ಪತ್ರಿಕಾ ಮಿತ್ರರೇ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯತಿಯ ಕಾರ್ಯಕರ್ತರೇ ಹಾಗೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸುಖ ಸುಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ಹಾಕಿರ್ರಿ, ಮೇಡಮ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊಡ್ರಿ. ಹಾಗೂ ಮೇಡಮ್ ಅವರಿಗೆ ಬರ್ತ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ದೇವರು ಕೊಟ್ಟು ಅವರು ದಯಪಾಲಿಸಲಿ ಮಾತನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭ ನಾನು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಬ್ಲಾಕ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳ ಬಯಸಿ ಇವತ್ತು ನಾವು ಮೇಡಮ್ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸೋಣ ಅಂತ ಮತ್ತೊಂದು ಹೇಳ ಬಯಸ್ತೇನೆ.